देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2026-27 साठीचा देशाचा अर्थसंकल्प काल संसदेसमोर सादर केला. हा अर्थसंकल्प भारताला वेगवान गतीने पुढे नेणारा अर्थसंकल्प असेल, असं मत कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री निरंजन डावखरे यांनी व्यक्त केलं आहे. या अर्थसंकल्पात FDIच्या माध्यमातून सेमीकंडक्टर, फार्मा, इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या उच्च तंत्रज्ञान उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आकर्षक करण्यावर भर देण्यात आला आहे. त्यामुळे देशभरामध्ये रोजगार निर्मिती वाढेल, युवकांसाठी नव्या संधींची द्वारं खुले होतील. केवळ टेक्नॉलॉजी ड्रिव्हन विकास नव्हे, तर हँडलूम क्षेत्रातील कारागीर, पारंपरिक उद्योग आणि स्थानिक उद्योजक यांना देखील मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा सर्वसमावेशक दृष्टिकोन या बजेटमध्ये बघायला मिळाला, असं या निमित्ताने श्री निरंजन डावखरे यांनी म्हटलं आहे. मुंबई पुणे आणि पुणे हैदराबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि आर्थिक गतीला बळकटी मिळेल, असं देखील श्री निरंजन डावखरे यांनी म्हटलं आहे.
आज केंद्र शासनाचं जे बजेट आहे ते आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी पार्लमेंटमध्ये सादर केले. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारतच्या या कार्याला अजून गती देणारं, देशाच्या प्रगतीला गती देणारं खऱ्या अर्थाने हे बजेट आहे. मागच्या वेळेस जो इन्कम टॅक्स स्लॅब होता तो तसाचा तसा ठेवत निश्चितपणे जे सर्वसामान्य आहे त्यांना दिलासा देण्याचं काम या बजेटच्या माध्यमाने केलं आहे. त्याचबरोबर सर्वसमावेशक, सर्व लोकांना घेऊन हा जाणारा बजेट आहे आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी खरं तर कवी रविदासजी यांच्या जयंतीनिमित्त जे बजेट सादरीकरण केलं आहे ते निश्चितपणे त्या अर्थानेच आहे असं मी मानतो.